नमस्कार मित्रांनो, शिंदेंच्या वाढलेल्या अडचणी, कल्याण लोकसभेत उद्धव ठाकरेंचा अखेर हा निष्ठावंत उमेदवार जाहीर. श्रीकांत शिंदेंना झटका देण्यासाठी ठाकरेंचा मास्टर प्लॅन, फायरब्रँड नेत्याला कल्याणमधून उमेदवारी, आजच पराभव झाला असल्याचं सर्वात मोठं वक्तव्य. मित्रांनो, या घडीची राज्याच्या राजकारणामधील शिवसेनेच्या गोटातून आलेली सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, बातमी संपूर्ण ऐका आणि आपला अभिप्राय नक्की कळवा. शिंदेगटाचे कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांचा आता पराभव निश्चित मानला जात आहे. उद्धव ठाकरेंनी केलेला नुकताच कल्याण दौरा, या दौऱ्याला सर्वसामान्य लोकांनी घेतलेलं डोक्यावरती आणि यातच शिवसेना उद्धव ठाकरेंनी ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांना कल्याण लोकसभेची जागा उमेदवारी म्हणून द्यावी, अशी कल्याणमधून सर्वात मोठी मागणी पुढे येऊ लागली. सुषमा अंधारे यांचा कल्याणमध्ये दांडगा संपर्क, फायरब्रँड नेत्या म्हणून परिचित, तसेच कल्याणमध्ये असलेला संपूर्ण जनसमुदाय याला अनुसरून सध्या शिंदेंना ही फाईट अतिशय अवघड जाणार असल्याचं सध्या भाकीत केलं जात आहे. आणि सुषमा अंधारे पहिल्या शिवसेनेच्या जायंट किलर बनतील आणि ते शिंदेंच्या पुत्राचा पराभव त्या करतील, अशी शक्यता सध्या इथूनच शिवसैनिकांनी व्यक्त केली. त्यामुळे ठाकरेंच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, श्रीकांत शिंदेच्या विरोधात सुषमा अंधारेंना उमेदवारी द्यावी का? नक्की कमेंट करा.